श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शब्बीरभाई मालदार यांची आज शेळी इथं बिबट्याने मारली. कमीत कमी 6 वाजले होते, 5:45 6 वाजले होते. तर त्या सुमारात त्यांनी शेळी मारली. शेळी मारल्यानंतर तो दिवसाचा इथं दिसतोय. इथून लहान छोटी मुलं शाळेतून जातात या रस्त्याने, बरीचशी आमची छोटी छोटी मुलं इकडं फिरतात. आणि ही एक घटना नाही, ही ह्या एवढ्या याच्यात 3 घटना झाल्यात अशा याच परिसरात. ते आमच्या चुलत भावाची बी शेळी मारली, आत्ताच मारलेली एक महिन्यापूर्वी, आणि आता परत यांची शेळी मारलेली. याच्या पहिले एक दीड महिन्यापूर्वी शब्बीरभाईंची अजून एक बोकड मारला होता. पण आता ही घटना तिसरी आहे. परत अशी घटना होऊ नये. आता त्यांना वारंवार सांगून सुद्धा ते काय पिंजऱ्याचा बंदोबस्त काही इथं होत नाही. तर ही तिसरी घटना आहे. पण इथं पिंजरा लावण्यात यावा, ते काहीतरी याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण की आमची छोटी छोटी मुलं फिरतात. त्या आता आमचे चुलते दगड घेऊन, अक्षरशः दगड घेऊन ते शेळीला ते हे केलं तिकडं ऊसापर्यंत. आत्तासुद्धा तो ऊसात इथंच बसलेला आहे. नेमकी मागणी अशी, याला काहीतरी झालं पाहिजे, याला म्हणजे याला काहीतरी उपाययोजना याची झालीच पाहिजे बा. आम्ही वारंवार सांगून सुद्धा इथं पिंजरा लावत नाही. 15 दिवस झाले इथं पिंजऱ्याची मागणी आमची, पण अजून काही पिंजरा काय आलेला नाही.